नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan Sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही डोंबिवली ईस्टला, डोंबिवली स्टेशनपासून अगदी पंधरा मिनिटांवरती ही property अवेलेबल आहे. तुम्ही पाहता ही न्यू बिल्डिंग आहे. नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे, दहा टक्के काम बाकी आहे. आणि बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर पाहू शकता. सात माळ्याची बिल्डिंग आहे. यामध्ये one B H K, two B H K flat available आहेत. या फ्लॅटवरती नॅशनलाइज बँकेचं लोन अवेलेबल आहे. हा आहे बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर जो तुम्ही पाहू शकता. वन बी एच केसाठी कार पार्किंगसाठी वेगळे पैसे पे करावे लागतील. Two wheeler parking free available आहे आणि रोड टच property आहे. तुम्ही गेटच्या समोर रोड पाहू शकता. आज आपण यामध्ये one B H K flat पाहणार आहोत. हा समोर आहे हा बिल्डिंगचा गेट आहे आणि बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर आहे जो तुम्ही पाहू शकता. आता आपण पाहूया one B H K flat. समोरच तुम्ही पाहताय हा one B H K flat आहे, पाचशे कार्पेट एरिया असलेला. आणि हा आहे असा प्रशस्त असा हॉल जो तुम्ही पाहू शकता. या फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. आणि तुम्ही हा समोर पाहताय असा प्रशस्त हॉल आहे आणि समोरच गॅलरी दिलेली आहे. त्या गॅलरीचा पेस पण आपण पाहूया. तुम्ही गॅलरीचा पेस आता पाहू शकता. दोन फुटाचा असा प्रॉपर पेस दिलेला आहे गॅलरीमध्ये. आणि गॅलरीतून समोर बघितलात तर तुम्हाला रोड दिसू शकतो. रोड टच बिल्डिंग आहे. आणि या property मध्ये जर कोणी इंटरेस्टेड असतील तर व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून property ची आणि साईटची पूर्ण माहिती घेऊ शकता. आणि या फ्लॅटवरती नॅशनलाइज बँकेचं लोन अवेलेबल आहे. आता आपण किचन पाहूया. हा तुम्ही समोर पाहताय हा किचन आहे आणि किचनला सुद्धा गॅलरी दिलेली आहे. त्या गॅलरीचा पेस सुद्धा प्रॉपर असा दोन फीट ठेवलेला आहे आणि किचनमध्ये सुद्धा भरपूर अशी जागा आहे. हा आहे किचनचा गॅलरीचा पेस. हा आहे साईड व्ह्यू आणि तुम्ही पाहताय असा किचन.
आणि या फ्लॅटची जी प्राईज आहे ही प्राईज निगोशिएबल प्राईज आहे. डोंबिवली स्टेशनपासून अगदी पंधरा मिनिटांवरती ही property आहे, डोंबिवली ईस्ट. आणि तुम्ही समोर पाहताय हा टॉयलेट बाथरूम, बाजूला थोडासा स्पेस आहे जो तुम्ही पाहू शकता. बिल्डिंगचं नाईंटी पर्सेंट काम पूर्ण झालेलं आहे, टेन पर्सेंट काम फक्त बाकी राहिलेलं आहे, फायनल टचअप. आता आपण बेडरूम पाहूया. समोरच तुम्ही पाहताय हा बेडरूम आहे आणि बेडरूमला सुद्धा गॅलरी दिलेली आहे आणि बाजूलाच हा टॉयलेट बाथरूम आहे जो तुम्ही पाहू शकता. आणि या फ्लॅटमध्ये कोणी इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा. व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन property चे व्हिडिओ पाहता येतील. बेडरूमच्या गॅलरीला सुद्धा दोन फुटाचा प्रॉपर असा स्पेस आहे जो तुम्ही पाहू शकता. आणि हा आहे बेडरूम जो तुम्ही पाहताय हा. आणि या property मध्ये कोण इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा आणि property ची व्हिजिट करा. Thank you, धन्यवाद.